आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतंय, असं म्हणत उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते bhaskar jadhav यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिले. एवढंच नाही तर हे बोलत असताना त्यांनी आपली नाराजीही बोलून दाखवली. दोन हजार एकोणीस मध्ये मला मंत्रिपद मिळायला हवं होतं, पण ते मिळालं नाही असं ते म्हणाले. त्यामुळे साहजिकच भास्कर जाधवांची पक्षात घुसमट होतीये का असा सवाल उपस्थित होतोय. शिवाय यावेळी त्यांनी संजय राऊतांनाही घरचा आहेर दिलाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भास्कर जाधवांना मंत्रिपदापासून वंचित का ठेवण्यात आलं? शरद पवारांची साथ सोडून उबाठा गटात आल्याचा त्यांना पश्चाताप होतोय का? आणि आता ते उबाठा गटात नाराज आहेत का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. याबद्दलच समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सर्वात आधी bhaskar jadhav नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊया. मी शरद पवारांना सोडल्याचा निर्णय चुकीचा होता हे मी स्पष्टपणे बोलतो, पण याचा अर्थ मला त्याची खंत वाटते असं अजिबात नाही. मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे मी तेव्हाही बोललो, आजही बोलतो आणि उद्याही बोलेन. मला मंत्रिपद का नको याचं कुणाकडे कारण असल्यास ते स्पष्ट करायला हवं, पण मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही. जे फुटून गेले त्यांच्या बरोबरही मी गेलो नाही. मी लढत आहे. एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो, परंतु शेवटी आता आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर थांबायचा विचार करावा असं वाटतं, असं म्हणत भास्कर जाधवांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले. यावर शरद पवारांना सोडल्यानंतर अनेकांना दुःख होतंय. काही लोक ते व्यक्त करतात तर काही जण ते व्यक्त करू शकत नाही, अशी प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिली. तर राजकारणात चढ उतार होत असतात, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नसतात, त्यासाठी राजकारण सोडून देण्याचं जाहीर करणं हे मनाला पटत नाही. त्यामुळे bhaskar jadhav यांनी राजकारणातून निवृत्त होऊ नये. कधी काळी आम्ही काही निर्णय घेतले तसे त्यांनीही घेतले. काही निर्णय बरोबर असतात तर काही निर्णयांनंतर आपलं चुकलं असं आपल्याला वाटतं, पण हा सगळा चढ उतार सुरूच असतो. आपण पुढेही काम करत राहिलं पाहिजे, असा सल्ला छगन भुजबळ यांनी जाधवांना दिला. भास्कर जाधवांनी आपल्या मनातील ही खंत बोलून दाखवल्यानंतर संजय राऊतांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. भास्कर जाधवांनी पक्षाच्या व्यासपीठावर मन मोकळं करावं. शिवसेनेच्या वर्धापन दिनी व्यासपीठावर ज्या मोजक्या लोकांनी भाषण केलं त्यात bhaskar jadhav सुद्धा होते अशी आठवण करून देत राऊतांनी एक प्रकारे त्यांना डिवचलंच. भास्कर जाधवांना मात्र राऊतांचं हे बोलणं चांगलंच खटकलं. ते म्हणाले, SanjayRaut माझे सिनियर नेते आहेत. आपल्या एखाद्या नेत्याने आपल्याबद्दल एखादं स्टेटमेंट केलं तर आपण त्यावर प्रतिक्रिया द्यायची नसते, परंतु अशा पद्धतीने SanjayRaut वरचेवर मला सावरण्याची भाषा करतात. मला एका गोष्टीचं भान आहे, पक्ष मला भाषण करायला देतो की नाही ते मला चांगलंच कळतं. बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळांमधील नेते व्यासपीठावर असतानाही पक्ष मला भाषण करायला देतो, त्याउपर आदित्य ठाकरे असतानाही पक्ष मला तीन नंबरला भाषण करायला देतो. त्यामुळे माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही, मला भाषण करू दिलं नाही असा जो संदेश बाहेर जातोय त्याचा खुलासा मला करायचा आहे, असं म्हणत जाधवांनी राऊतांना घरचा आहेर दिला.
त्यामुळे पक्षातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. शिवाय मला काम करण्याची संधी कमी मिळते याचा अर्थ माझ्यात दोष आहे. मी जी हुजूर करत कुणाच्या पाठीमागे फिरत नाही. मी होला हो म्हणत नाही. चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस दाखवतो. त्यामुळे मला त्याची किंमत मोजावी लागते, असंही bhaskar jadhav म्हणाले. खरं तर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये bhaskar jadhav यांनी शिवसेनेतून राजकारणाला सुरुवात केली. दोन हजार चार मध्ये त्यांना तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी Shivsena सोडली. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी रामदास कदम यांचा पराभव केला. पुढे काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं. तसेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपदही सांभाळलं. त्यानंतर मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश केला. याच वर्षी ते गुहागर विधानसभेतून निवडून आलेत. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिपदाची चांगली संधी होती, परंतु त्यावेळी आदित्य ठाकरेंसारख्या तरुण नेत्याला मंत्री करत भास्कर जाधवांसारख्या ज्येष्ठ आणि अनुभवी नेत्याचं मंत्रिपद डावलण्यात आलं. यावर जाधवांनी अनेकदा आपली नाराजीही बोलून दाखवली, पण दुर्दैवानं आजवर त्यांच्या नाराजीची कुणीही दखल घेतली नाही. मुळात दोन हजार एकोणीस मध्ये संधी असतानाही भास्कर जाधवांसारख्या ज्येष्ठ नेत्याचं मंत्रिपद का हिसकावून घेण्यात आलं हा खरं तर मोठा प्रश्न. आज घडीला bhaskar jadhav हे उबाठा गटाचे कोकणातील एकमेव आमदार आहेत. मात्र आता ते सुद्धा नाराज असल्याच्या बातम्या कानावर येत आहेत. उबाठा गटातील एक प्रमुख, अनुभवी आणि ज्येष्ठ नेता वारंवार आपल्या मनातील खदखद बोलून दाखवतो आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी त्याची साधी दखलही घेऊ नये ही खरं तर आश्चर्याचीच बाब. असो, या सगळ्यानंतर जाधव यांनी आपली पक्षात घुसमट होत नसून आपण प्रामाणिकपणे आपलं म्हणणं मांडल्याचं कबूल केलंय. भास्कर जाधवांनी नुकतेच राजकीय निवृत्तीचे संकेत दिलेत. शिवाय अधूनमधून त्यांच्या पक्षबदलाचीही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असते. यावरून तुम्हाला काय वाटतं? bhaskar jadhav उबाठा गटातील अस्वस्थतेतून खरंच राजकारणातून निवृत्ती घेतील का, की युती करता करता UddhavThackeray कोकणातील आपला एकमेव शिलेदार सांभाळू शकतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.